नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वीस वर्ष नागरी समस्या सोडवत जनसेवा केली, मी जनतेचा उमेदवार, मतदारांचा एकमुखानं मला पाठिंबा, माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे प्रभाग पंधरामधील ब गटातून निवडणूक लढवत असलेले माजी उपसरपंच केशवनगरवासियांचे आदर्श जनसेवक संदीप मारुती लोणकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. प्रभाग पंधरामध्ये एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार राजश्री विकी माने, सीमा सुधीर घुले, निलेश दिलीप घुले आणि संदीप दादा मारुती घुले यांनी प्रचारामध्ये मुसंडी मारली असून मांजरी बुद्रुक, केशवनगर, साडेसतरा नळी, शेवाळेवाडी, महादेवनगर परिसरात शिंदे शिवसेनेच्या या चारही उमेदवारांना जबरदस्त प्रतिसाद मतदारांकडून मिळाला आहे. त्यामुळं शिवसेनेची ही विजयाकडे घौडदौड असल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर संदीप लोणकर यांनी बोलताना सांगितले, जनसामान्यांचे प्रश्न सोडवणारी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे. साहेबांनी कोट्यवधींचा निधी शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून प्रभाग पंधरामध्ये विकास कामांकरता दिला, याची पावती मतदार शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करून देणार आहेत. सर्वांनी पाठीशी उभे राहावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. पाहूया त्यांनी साधलेला हा संवाद.
मी गेल्या वीस वर्षामध्ये केशवनगर आणि एकूणच या परिसराची जी सेवा केली, प्रामाणिक निष्ठेने सेवा केली, त्या सेवेमुळं ही सर्व जनता माझ्या पाठीशी आहे. या परिसरामध्ये मी रस्ता असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, स्ट्रीट लाईट असेल आणि एकूणच या भागातल्या छोट्या मोठ्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर सतत काम केलं. मी माझं जनसंपर्क कार्यालय सकाळी नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंत एकही आठवड्याची सुट्टी न देता सतत कार्यरत असणारं एकमेव जनसंपर्क कार्यालय आहे. माझ्याकडे जवळपास छोट्या मोठ्या कामांचे त्रेचाळीस हजार लाभार्थ्यांचं माझ्याकडे संग्रह आहे आणि या सगळ्या माध्यमातून ही जनता केशवनगरची, त्यांनी केलेलं प्रामाणिक काम, माझं प्र-, प्रामाणिक काम आणि मी जे निष्ठा बाळगली त्या निष्ठेमुळं आज ही जनता माझ्या, मी जिथे असेल तिथे माझ्या पाठीशी आहे. आणि मी यापूर्वीच सांगितलं की ज्यांचे पाय जनतेमध्ये रोवलेले आहेत, जे जन जनता ज्याच्या पाठीशी आहे त्याला निश्चितपणाने विजयी करतील. त्या त्याचबरोबर आज मी ज्या पक्षामध्ये आहे शिवसेना, त्या पक्षाचं नेतृत्व राज्याचं जे करतात ते माननीय आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री पदावर असताना काम केलं आणि आज उपमुख्यमंत्री पदावर असताना काम करतायत, त्या कामातून त्यांनी आणले त्यांच्या संकल्पनेतून आलेल्या लाडकी बहीण योजना, ज्या योजनेचा लाभ महायुती म्हणून दोन हजार चोवीस साली संपूर्ण राज्याला मिळाला आणि राज्यामध्ये महायुतीचं एक सशक्त असं सरकार आलं.
याचा परिणाम हा जनमानसामध्ये दिसतोय. जनमानसामध्ये एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे या मतदारसंघाचे अध्यक्ष नानासाहेब भानगिरे असतील, यांनी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांचे जे स्वीकृत सदस्य होते, स्वीकृत म्हणणार नाही मी, पण शासन नियुक्त सदस्य होते, त्या सदस्यांच्या माध्यमातून या परिसरात जवळपास सत्त्याण्णव कोटीची कामं केलेली आहेत. आम्ही स्वतः केलेली कामं, या सगळ्या कामांच्या जोरावर आज आम्ही खूप सशक्त सक्षम सशक्त स्थितीमध्ये आहोत. कालच तुम्ही पाहिलं असेल की जी आम्ही रॅली कॉल केली होती, त्या रॅलीमध्ये नागरिकांचा प्रचंड असा हजारो नागरिक त्यामध्ये सामील झाले. कुठल्याही नागरिकाला त्या ठिकाणी एक स्वयंस्फूर्तीने त्यांनी रॅ रॅलीमध्ये सामील झाले. नागरिकांनी ठिकठिकाणी आमचं हार नारळ औक्षण करून त्या ठिकाणी स्वागत केलं. असं प्रेम जनतेचं मिळालं, त्याबद्दल मी जनतेचा आभारी आहे. आणि निश्चितपणाने ही सर्व जनता, हे सर्व मतदार येणाऱ्या पंधरा तारखेला आमच्या पाठीशी उभे राहतील आणि निश्चितपणाने पुणे शहराच्या या पूर्व भागामध्ये चांगल्या प्रकारे शिवसेना या पक्षाचे या प्रभाग क्रमांक पंधरामध्ये चारही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील आणि एक इतिहास घडेल हे निश्चितपणे मी सांगतो.